पुण्यातून अतिशय धक्कादायक घटना सध्या समोर येत आहे. पूजा देशमुख या मुलीचा मृत्यू कसा झालेला आहे पहा. 22-23 वर्षाची पूजा, पण स्वप्न मात्र आकाशा एवढी मोठी. तिचं हास्य, तिचं बोलणं आणि तिची निरागसता यामुळे संपूर्ण गावात तिचं कौतुक व्हायचं. पूजा उच्च शिक्षण घेण्यासाठी पुण्यात जायची इच्छा धरून होती, पण सध्या ती गावातल्या कॉलेजमध्ये शिकत होती. तिला गाणं, नृत्य आणि मेकअपची खूप आवड होती, पण कोणालाही कल्पना नव्हती की छोट्याशा बाथरूममध्ये घडलेली घटना तिच्या आयुष्याचा शेवट करेल आणि संपूर्ण गावात हळहळ व्यक्त होईल. पूजा आई वडिलांची एकुलती एक मुलगी होती. आई सुषमा गृहिणी होत्या, वडील माधव शेतकरी होते. पूजा खूप लाडकी होती, पण त्याचबरोबर जबाबदारीही होती. तिला सकाळी उठून आईला घरकामात मदत करायची सवय होती. तिला आपले केस चांगले ठेवण्याची व त्यावर प्रयोग करण्याची सवय होती. मग तिच्यासोबत असं काय घडलं की सर्वांना धक्का बसला. पूजाने बाजारातून हेअर डाय आणला. तिने तिचे केस कलर करण्यासाठी बाजारातून हेअर डाय आणल्यानंतर ती बाथरूममध्ये गेली आणि मग ते मिश्रण जे आहे ते मिक्स केलं आणि तिने हातमोजे न घालता ते आपल्या डोक्याला त्या केसांना लावलं. बाथरूम लहानसं होतं, पण आत आरसा होता. पूजा डाय मिक्स करायला लागली. डायमध्ये तीक्ष्ण रासायनिक वास होता, पण तिला काही वाटलं नाही. तिने हातमोजे न घालता तो मिश्रण केसांवर लावण्यास सुरुवात केली. डोळ्यात थोडा जळजळेपणा वाटला, पण तिने आरशात पाहून स्वतःला प्रोत्साहित केलं. परंतु काही वेळाने अक्षरशः ती भोवळ येऊन तिथेच खाली पडली. आईवडिलांनी विचार केला की आपली पूजा अजून बाथरूममधून बाहेर कशी येत नाही. तेव्हा त्यांनी दरवाजा उघडला असता ती खाली बेशुद्ध अवस्थेत पडलेली दिसली. तेव्हा त्या सर्वांनी तिला रुग्णालयात दाखल केलं, परंतु तिचा तोपर्यंत मृत्यू झाला होता. डॉक्टरांनी असं सांगितलं की तिला कार्डियक अरेस्ट म्हणजेच हृदयविकाराचा झटका आल्याचं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. हेअर डायमध्ये वापरण्यात येणाऱ्या केमिकलमुळे त्याचा परिणाम माणसांच्या डोक्यावरती, केसांवरती भयंकर होत असतो. जळजळपणा तसेच डोळ्याला सुद्धा त्रास होत असतो. त्याचबरोबर पूजाने डोक्यावरती गार पाणी घेतले आणि अक्षरशः तिला कार्डियक अरेस्ट आला. अशी ही संपूर्ण घटना घडलेली आहे.